संजय राऊत यांनी narkatla swarg हे पुस्तक लिहून अनेक दावे केलेत. या दाव्यांनी राजकारणात चांगलीच खळबळ देखील उडाली होती. यावर आधीच आम्ही दोन व्हिडिओ केलेत, ज्यात एका व्हिडिओत संजय राऊतांवर ईडी कडून जी कारवाई होत होती तेव्हा राऊतांना eknath shinde यांचा फोन आला होता, तेव्हा एक्झॅक्टली शिंदे यांच्याशी काय बोलणं झालं होतं. संजय राऊतांनी देखील amit shah यांना डायरेक्ट फोन लावला होता आणि त्यांना जाब विचारला होता, तेव्हा काय त्यांच्याबरोबर संवाद झालेला, यामध्ये आशिष शेलार यांनी कशी मध्यस्थी केली होती, हे सगळं काही संजय राऊत यांच्या दाव्यानुसार आम्ही एका व्हिडिओत सांगितलंय. अजून दुसऱ्या व्हिडिओमध्ये देखील बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांनी नरेंद्र मोदी आणि amit shah यांना कशी मदत केली होती यावर देखील एक व्हिडिओ केलाय. या दोन्ही व्हिडिओची माहिती आम्ही संजय राऊत यांच्या पुस्तकाचा संदर्भ घेत आणि राऊतांनी दिलेल्या मुलाखतीवर घेतली आहे. मात्र आता अजून एक मोठा खुलासा समोर येतोय आणि तो म्हणजे संजय राऊत हे जेलमध्ये असताना कुणा कुणाला भेटले होते आणि त्यांच्याबरोबर त्यांचे जेलमध्ये सहकारी कोण होते आणि त्यांनी काय एकंदरीत एक्सपिरियन्स सांगितलाय त्यांच्या जेलमधला, तो कसा होता, हे सगळं काही या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगणार आहोत. ही संपूर्ण माहिती जी आहे ती मी जमवली आहे. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे माहितीपूर्ण घडामोडी, राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर संजय राऊत यांनी जेल कसं असतं हे मुलाखतीमधून स्पष्ट केलंय. या बाबतीत माहिती देताना ते म्हणाले की आत गेल्यावर कळतं की यापेक्षा नरक कुठे असू शकत नाही. आपण जे सिनेमात पाहतो की एखादा पॉलिटिशियन तुरुंगात जातो, डॉन तुरुंगात जातो, मग आत एकदम छान त्याचं जेलमध्ये देखील चालू असतं, तर असं काहीच नसतं. त्या सगळ्या कथोकल्पित कथा असतात असं संजय राऊत म्हणाले. तुरुंगामध्ये ब्रिटिशांच्या काळात राजबंदी, राजकीय कैदी वगैरे होतं, ज्याला राजकीय सवलती कारागृहात मिळत असत, पण आता असं काहीच नसतं. पुढे राऊत म्हणाले की तुरुंगात तुमची शिक्षा ही आतमध्ये पाऊल टाकल्या टाकल्या सुरू होतं. जसा सिनेमात तो दरवाजा असतो छोटा, तशाच दरवाजातून तुम्ही वाकून आतमध्ये गेलात की तुमची शिक्षा तिकडूनच चालू होते. तुमचा जगाशी संबंध संपून जातो. तो दरवाजा जो असतो तो नरकाचा दरवाजा आहे असं राऊत म्हणाले. सर्वांना माहित असतं की हा व्यक्ती कोण आहे, म्हणजे जेलच्या आतमध्ये गेल्यावरती एकूण एकाला माहित असतं की हा व्यक्ती कोण आहे. संजय राऊत हे स्वतः सांगतायत, म्हणजे हा संजय राऊत आहे, पण तरी देखील तुमची ओळख पटवली जाते. तुम्हाला विचारलं जातं तुझं नाव काय, आणि माणूस म्हणून कमीच तर एक नंबर म्हणून तुमची ओळख पटवली जाते. ही माहिती जी आहे, ही बाब जी आहे ती संजय राऊतांनी त्यांच्या मुलाखतीत सांगितली. संजय राऊतांनी त्यांचा कैदी नंबर देखील काय होता हे देखील सांगितलंय. 8656 असा त्यांचा एक नंबर होता, कैदी नंबर होता, हे त्यांनी सांगत हजारो कैदीत मला नंबरनेच बोलवायचे असं त्यांनी म्हटले.
आणि या जेलमध्ये चहा मिळणं म्हणजेच स्वर्ग सुख असतं. माणसांबरोबरच इकडे उंदीर आणि घुशी देखील राहतात आणि या नरकात आपलं असं चहाचं सुख शोधणं म्हणजे देखील स्वर्गातील आनंद असतो, अशी माहिती त्यांनी दिली. आणि म्हणूनच त्यांनी पुस्तकाचे नाव देखील narkatla swarg असं ठेवलंय. त्यांनी हे नाव त्यांच्या बरोबरचे कैदी आणि व्यापारी अविनाश भोसले यांनी सुचवले. या पुस्तकाचं जे नाव आहे ते narkatla swarg हे त्यांच्या त्या सहकारीने सुचवले असं ते म्हणाले. पुढे त्यांनी त्यांचे सहकारी कोण कोण होते, म्हणजे एकूणच हे अविनाश भोसले हे सहकारी होतेच, त्याबरोबर जेलमध्ये अजून कोण सोबत होतं हे देखील सांगितले. तर कैदी असतानाच त्यांचे पहिले सहकारी म्हणजे अविनाश भोसले, ज्यांनी पुस्तकाचं नाव सुचवलं, narkatla swarg हे नाव त्यांनी सुचवलं. अविनाश भोसले यांचे सगळ्यांशी चांगले संबंध होते असे संजय राऊत म्हणाले. मग त्यांना विचारण्यात आलं, मग जर चांगले संबंध होते तर असं काय झालं की त्यांना जेलमध्ये जावं लागलं? यावर संजय राऊत म्हणाले, त्यांना कोणीतरी म्हटलं मुंबईत जाऊ नका, म्हणजे जे भोसले जे होते अविनाश भोसले हे परदेशी होते आणि त्यांना सांगण्यात आलं की मुंबईत तुम्ही जाऊ नका, तुम्हाला अटक होईल, तरी ते कायद्याचे पालन करण्यासाठी मुंबईत आले असे राऊत म्हणतात. अविनाश म्हणाले, म्हणजे राऊतांना ज्याप्रमाणे त्यांना सांगितलंय त्यानुसार राऊत देखील ही गोष्ट सांगतायत. अविनाश म्हणाले, नाही नाही, मला नोटीस आली आहे, मला त्याचं उत्तर दिलं पाहिजे, आणि ते मुंबईत आले आणि त्यांना अटक झालीच. याशिवाय त्यांच्यासोबत दुसरे सहकारी होते ते गिरीश चौधरी होते, जे एकनाथ खडसे यांचे जावई आहेत. संजय राऊतांनी ते जेलमध्ये का होते हे तर सांगितलं नाही, पण माध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांनुसार पुणे MIDC भूखंड घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे यांचे जावई गिरीश चौधरी हे 2 वर्षापासून कोठडीत होते. भूखंड घोटाळा प्रकरणी गिरीश चौधरी यांना जुलै 2021 मध्ये अटक केली होती. यानंतर त्यांनी म्हणजे संजय राऊतांनी चौधरी यांच्यानंतर अनिल देशमुखांचं देखील नाव घेतलंय, ते देखील सोबत जेलमध्ये असल्याचं सांगितलंय. पुढे त्यांनी अजून एक सहकारी म्हणजे सतीश उके यांचं नाव घेतलं. नागपूरचे वकील सतीश उके यांच्या घरावर 2022 ला ईडीने धाड टाकली होती. देवेंद्र फडणवीसांवर फक्त आरोप केले म्हणून सतीश उके यांच्यावर ईडीने धाड टाकली असा दावा, असा आरोप म्हणूया आपण, संजय राऊतांनी मुलाखती दरम्यान केलाय. मात्र या सगळ्यात स्थानिक जमिनीच्या वादावरून त्यांना अडकवण्यात आल्याचा गंभीर दावा देखील संजय राऊतांनी केलाय. याबाबत नक्की काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी मी देखील गुगल केलं. हे सतीश उके यांना नक्की का जेलमध्ये टाकण्यात आलेलं, तर TV9चा एक आर्टिकल माझ्या समोर आला. त्यात लिहिलंय की सतीश उके हे 2022 साली जिल्हा आणि उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करायचे, वकिलीची प्रॅक्टिस करायचे. सतीश उके हे नागपूरचे हाय प्रोफाईल वकील होते.
असं त्या बातमीमध्ये म्हटलंय. त्यांनी अनेक वेळा उच्च न्यायालयात PIL दाखल केली आहे. ॲडव्होकेट सतीश उके यांनी माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते devendra fadanvis यांच्या विरोधात निवडणूक याचिका दाखल केली होती. तेव्हापासून उके हे सतत या ना त्या कारणांमुळे चर्चेत आहेत. नागपुरातील एका जमीन व्यवहाराच्या संदर्भात उकेंना क्राईम ब्रांचने नोटीस बजावली होती. या प्रकरणी संबंधित ही छापेमारी असण्याची शक्यता त्यावेळी बातम्यांमधून आणि TV9च्या या आर्टिकलमध्ये देखील वर्तवण्यात आले. संजय राऊत यांनी अनिल देशमुख पण सोबत होते, जेलमध्ये होते असं म्हटलंय. अनिल देशमुखांचं प्रकरण काय होतं तर 100 कोटींची वसुलीचे आदेश त्यांनी दिले होते असा त्यांच्यावर आरोप होता. माजी गृहमंत्री ते होते त्यावेळेला आणि त्यावेळेलाच त्यांना ती अटक देखील झाली होती. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी कित्येक वेळेस सचिन वाझे यांना त्यांच्या निवासस्थानी बोलवलं, वाझेंना दर महिन्याला 100 कोटी रुपये जमा करण्यास सांगितलं होतं असा आरोप जो देशमुखांवरती होता, अनिल देशमुखांवरती होता. तर अशा प्रकारे संजय राऊत यांनी त्यांच्याबरोबर जेलमध्ये कोण कोण होतं आणि जेलमध्ये एकंदरीत काय त्यांना अनुभव येत होता याबाबत संपूर्ण माहिती दिली आहे. आम्ही ही सगळी माहिती जी आहे ती संजय राऊत यांनी स्वतः ज्या मुलाखती दिल्या आहेत त्यातून उपलब्ध करून घेतली आहे. सोबतच आर्टिकल देखील या संदर्भात आम्ही जे कोणते होते ते रेफर केलेत. त्यामुळे ही संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आणि ही माहिती कशी वाटते हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण अपडेट्स आणि राजकीय घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा prime time Maharashtra. धन्यवाद.